नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट, महाराष्ट्र वन विभाग अंतर्गत नाशिक विभागासाठीची नाशिक वनवृत्तासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, उपवन संरक्षक पूर्व विभाग नाशिक यांच्या कार्यालयाअंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. राज्य योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस वन्य प्राणी अपंगालयाची स्थापना दोन चार सहा बावीस बत्तीस अंतर्गत नाशिक जिल्ह्यातील उपवन संरक्षक पूर्व विभाग पूर्व भाग नाशिक वन विभागात येणाऱ्या कार्यक्षेत्रासाठी खालील कंत्राटी पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. पहिलं पद आहे कंत्राटी पशुवैद्यकीय अधिकारी, एकूण एक पदसंख्या आहे. शैक्षणिक अर्हता B V S C M U S C आवश्यक आहे. मानधन आहे प्रतिमाह पन्नास हजार. वयोमर्यादा पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. कालावधी आहे अकरा महिन्याच्या कंत्राटी कालावधीसाठी. दुसरं पद आहे कंत्राटी पशुवैद्यकीय सहाय्यक, एक जागा. शैक्षणिक पात्रता B S C in zoology, वीस हजार प्रतिमाह मानधन आहे. पस्तीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा, अकरा महिन्याचा कंत्राटी कालावधी असणार आहे. तिसरं पद आहे संवर्धन प्रशिक्षण तज्ज्ञ, एक जागा. शैक्षणिक पात्रता M S C in botany zoology. मानधन पाहू शकता प्रतिमाह पंचवीस, प्रवास खर्च आहे आणि प्रतिमाह तीस हजार इतकं असणार आहे. पस्तीस वर्ष वयाची पात्रता, अकरा महिन्याच्या कंत्राटी कालावधीसाठी. चौथं पद आहे वन्यजीव तज्ज्ञ, एक जागा. P H D in zoology आवश्यक आहे. वेतन यामध्ये तीस हजार प्रतिमाह आहे. दोन्ही खर्च, प्रवास खर्च पकडून पस्तीस वर्ष वयाची पात्रता, अकरा महिने जे आहे यासाठी कालावधी असणार आहे. पाचवं पद आहे शारीरिक कवायत प्रशिक्षक, यासाठी पाहू शकता माजी सैनिक, शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. एकूण एक जागा, पस्तीस हजार प्रतिमाह मानधन असणार आहे. पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची पात्रता आहे. अकरा महिन्याच्या कंत्राटी कालावधीसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. यामध्ये उमेदवारास वन विभागामध्ये किंवा इतर शासकीय प्राधिकरणात किमान एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच सदर कामाचे कार्यक्षेत्र हे नाशिक जिल्ह्यातील उपवन संरक्षक पूर्व भाग नाशिक यांच्या कार्यक्षेत्रातील क्षेत्र संपूर्ण मर्यादित राहील. सदर कंत्राटी पदाकरता इच्छुक उमेदवारांनी त्यांचे नाव, गाव, पत्ता, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, संपर्क क्रमांक आदी केलेल्या कामाचा अनुभव या इत्यादी सर्व आवश्यक माहिती नमूद करून रिझ्यूम, बायोडेटा, सी व्ही उपवन संरक्षक पूर्व विभाग नाशिक यांच्या कार्यालयास तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजेपर्यंत सादर करायचा आहे.
सदरचे अर्ज स्वहस्ते किंवा पोस्टाने किंवा ईमेलद्वारे सुद्धा खालील पत्त्यावर पाठवण्यात येतील. अर्ज स्वीकारण्याचा पत्ता आहे उपवनसंरक्षक पूर्व विभाग नाशिक यांचे कार्यालय, शरणपूर पोलीस चौकीसमोर, त्र्यंबक रोड, नाशिक. दूरध्वनी क्रमांक आहे. त्याचबरोबर मेल I D सुद्धा देण्यात आलेला आहे. सदर पदा कंत्राटी पदाकरता इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक अनुभव, प्रमाणपत्र व त्यांचे साक्षांकित छायांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरता वर नमूद कार्यालय येथे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता हजर राहायचं आहे. तर अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया आहे. उपवनसंरक्षक पूर्व विभाग नाशिक यांच्या कार्यालयाअंतर्गत वन विभागासाठीची ही कंत्राटी पद भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार दिलेल्या तारखेच्या अगोदर अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.